अठ्ठावीस मे रोजी शिवाजीनगर येथे बुद्ध भीम गीत व धम्म मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून भगवान गौतम बुद्धाची व्यक्तिरेषा साकारणारे गगन मलिक यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सदर कार्यक्रमास उपासकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक राजेंद्र कांबळे यांनी केले.
दोस्तों, मैं गगन मलिक आप सभी के बीच छत्रपति संभाजीनगर आ रहा हूँ। अट्ठाईस मई को डॉक्टर बाबा साहब उद्यान शिवाजी नगर में। मैं चाहता हूँ कि आप सभी लोग इस धम्म सभा में हिस्सा लें और धम्म चक्र को गतिमान करने में सहायक बने। मैं बहुत बहुत शुक्रिया करता हूँ राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठान का, जो कि इस धम्म सभा के आयोजक हैं, और वो सभी लोग जो इस सभा के साथ जुड़े हैं। तो आइए मिलकर सपना पूरा करते हैं बाबा साहब का बौद्धमय भारत। नमो बुद्धाय, जय भीम।
माता रमाई चॅरिटेबल ट्रस्ट व राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती संभाजीनगर शिवाजीनगर या ठिकाणी भव्य अशी धम्म परिषद आयोजित केली आहे. या धम्म परिषदेसाठी विशेष उपस्थिती म्हणून ज्यांनी धम्मपदयात्रा काढली होती असे गगनजी मलिक साहेब यांची उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे विशुद्धानंद भंतेजी, बोधीपालो भंतेजी आणि आरो या महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेशजी भैया टोपे साहेब हेही उपस्थित राहणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाला असं विशेष सहकार्य करणारे आपले धम्म उपासक अशोकजी येरेकर साहेब हेही उपस्थित राहणार आहे. ऋषिकेशजी कांबळे सर उपस्थित राहणार आहे. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जयदेवजी गायकवाड हेही उपस्थित राहणार आहे. रमेशजी गायकवाड साहेब हेही उपस्थित राहणार आहे. जालिंदरजी शेंडगे उपस्थित राहणार आहे. अरुण भाऊ बोर्डे हेही उपस्थित राहणार आहे. प्राध्यापक नामदेव सोनवणे हे उपस्थित राहणार आहे. असे असंख्य आंबेडकर चळवळीचे नेते, पदाधिकारी, बौद्ध उपासक, उपासिका ह्या धम्मपरिषदेचा लाभ घेणार आहे. आणि <clears throat> येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला या कार्यक्रमासाठी मी असे आव्हान करतो की जास्तीत जास्त बौद्ध उपासक उपासिका हजारोच्या संख्येने या धम्मपरिषदेचा सर्वांनी लाभ घ्यावा. मी राजेंद्र मुंजाजी कांबळे <clears throat> युवा प्रतिष्ठानचा मी अध्यक्ष आहे. ह्या धम्मपरिषदेचा मी आयोजक म्हणून मी आव्हान करतो.